करणार इथपर्यंत सगळ्या शक्यतांनी धुमाकूळ घातला होता. एवढंच नाही तर सगळं ठरलंय, फक्त खात्यावरून अडलंय असं देखील सांगण्यात आलं. अखेर या सगळ्या चर्चांना विराम देण्यासाठी स्वतः जयंतराव माध्यमांसमोर आले. त्यांनी खास आपल्या शैलीमध्ये सगळ्या शक्यता फेटाळून लावल्या. पाहूया हा स्पेशल रिपोर्ट. sharad पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांच्या राजीनाम्याची गेल्या तीन दिवसांपासून चर्चा सुरू आहे. त्यावर बराच सस्पेन्स कायम आहे. उद्या म्हणजे मंगळवारच्या बैठकीत त्यावर निर्णय होणं अपेक्षित आहे. सुप्रिया सुळेंनी या चर्चेबाबत कानावर हात ठेवले तर जुने सहकारी अजित पवारांनी शक्य तितक्या डिप्लोमॅटिकली उत्तर दिलं.
राजीनामा मी तुमच्या चॅनलवर पाहिला, कारण अ, मी तरी कुठलाही राजीनामा ऐकला नाही, वाचला नाही, चर्चाही नाही. आणि पक्षाची मीटिंग उद्या आहे, त्याच्यात तुम्हाला कळेलच, तुम्ही असालच मीटिंगला.
पाटलांशी बोलणं झालं असेल ना तुमचं?
मी मी जयंत पाटलांशी रोज बोलते. याबाबत काय बोलणार? जे घ- घटना आमच्या सगळ्यांच्या आयुष्यात झाली नाही त्याच्याबद्दल काय बोलणार?
काय हेतू डोळ्यासमोर ठेवून राजीनामा दिला आपल्याला माहीत नाही आणि आपल्याला विचारण्याचा पण अधिकार नाही. पण कधी पुढच्या आठवड्यात जर भेटले तर सहज जयंतराव काही आपल्या म्हणजे राजीनामा दिला त्याच्या मागचं कारण काय नाही. बरेच वर्ष झाले, मला वाटतं जयंतराव सहा का सात वर्ष सात वर्ष झाले, त्याच्यामुळे त्यांनी काही मनात ठरवलं असेल आता नव्यांना संधी द्यायची आणि राष्ट्रीय पातळीवर काम करायचं असं काहीतरी ठरवलं असेल.
जयंतरावांच्या राजीनाम्याच्या चर्चेसोबतच आणखी एक चर्चा रंगात आली आहे, ती म्हणजे जयंतराव भाजपच्या वाटेवर असल्याची. एबीपी माझाला मिळालेल्या माहितीनुसार राज्यातल्या भाजप नेतृत्वासोबत इतक्यात त्यांची दोनदा भेट झाली आहे. जयंतरावांना मंत्रिमंडळातील टॉपच्या पाच पैकी एक खातं हवं असल्याची माहिती आहे. मंत्रिमंडळात घेण्याबाबत फडणवीस सकारात्मक असल्याचं कळत आहे. मात्र आत्ताच्या स्थितीत त्यांना हवं ते खातं देणं फडणवीसांसाठी कठीण आहे. त्यामुळंच पक्षांतर लांबणीवर पडल्याची चर्चा आहे. भाजपमधील काही मंडळींचा जयंत पाटलांच्या प्रवेशाला काही प्रमाणात विरोध आहे. या सगळ्या चर्चा सुरू असताना दिवस अखेर स्वतः jayant patil माध्यमांसमोर आले. त्यांनी आपल्या राजीनाम्याच्या आणि भाजप प्रवेशाच्या बातम्यांचं त्यांच्या शैलीत खंडन केलं.
माझ्या मतदारसंघातले maharashtra तले दोन तीन प्रश्न घेऊन मी एकनाथ शिंदेना थोड्या वेळापूर्वी भेटलो, मुख्यमंत्र्यांना मगाशी थोड्या वेळापूर्वी भेटलो. त्याचा अर्थ काय पक्षात गेलो असं आहे का? आणि ते बिचारे त्यांच्यावरही अन्याय आहे. असं खोटं मी मुख्यमंत्र्यांना भेटायचं आणि बाहेर हवा करायची असला उद्योग मी कधी केलेला नाही. मी माझ्या पक्षात आहे ना, का तुम्ही माझ्या पक्षाला का त्रास द्यायला लागलाय?
तर मग आता प्रदेशाध्यक्ष पदाचा, तुमच्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षाचा तिढा नेमका कधी सोडवला जाणार आहे? तुम्ही अद्यापही पदावर आहात.
ते श-, मी अद्याप पदावर आहे आणि पदावर आहे, आहे आणि आहे. आता प्रश्न माझ्या बाबतीत काय करायचं हे sharad pawar साहेब आमचे सर्वोच्च नेते आहेत, ते ठरवतील.
जयंत पाटलांवरून विधानसभेत आज मिश्किल टोलेबाजी पाहायला मिळाली. dbt म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर हे पंतप्रधान मोदींचं स्वप्न आहे, मग लाभार्थ्यांना dbt का करत नाही असा सवाल जयंत पाटलांनी उपस्थित केला. त्यावर जयंत पाटलांना अलीकडे मोदींच्या योजना आवडू लागल्यात असा टोला मुख्यमंत्री फडणवीसांनी लगावला. तर सध्या तरी तुम्ही उत्तर देण्याच्या नाही तर प्रश्न विचारण्याच्या अवस्थेत आहात असं विधानसभा अध्यक्ष rahul narvekar आंनी म्हणत ही संधी सोडली नाही.
माझा मुख्यमंत्री महोदय इथं उपस्थित आहेत म्हणून त्यांना प्रश्न की dbt करण्याची मोदी साहेबांचं जे स्वप्न आहे ते आपण साकारण्याची ही अतिशय चांगली संधी आहे. तर प्रत्येकाला अकाउंटवर पैसे देण्याची योजना ही आता आपण सुरू करावी. माझ्या आधी ही योजना चालू होती. ही योजना नवीन सरकार आल्यावर ही योजना पुढे चालू ठेवण्याच्या संबंधात त्यांनी मागणी केली. आम्ही सांगितलं की मंडळाने निर्णय घ्यावा. माझा मुद्दा हा आहे, मला उत्तर उत्तराच्या आधी हरकत कशी? किती अस्वस्थ झालाय तुम्ही, तुम्ही मंत्री नसताना एवढे अस्वस्थ.
जयंत पाटील साहेब, सध्या तरी तुम्ही फक्त प्रश्न विचारू शकता, उत्तर द्यायच्या भूमिकेत इतक्यात तरी नाही.
माननीय अध्यक्ष महोदय, मला या गोष्टीचं समाधान आहे की अलीकडच्या काळामध्ये जयंत पाटलांना मोदी साहेबांच्या सगळ्या योजना आवडायला लागलेल्या आहेत आणि मोदी साहेबांच्या योजना लागू करा असा जयंत पाटलांचा आग्रह हा देखील मला अतिशय स्वागतार्ह वाटतो.
जयंत पाटील यावेळी त्यांच्या लौकिकाच्या तुलनेत काठावर निवडून आले. ते आले तर त्यांना असलेला मंत्रिपदाचा प्रदीर्घ अनुभव भाजपसोबत येईल, पण ते सोडलं तर आणखी काय फायदा तोटा होईल याची गणितं मांडणं दोन्ही बाजूंनी सुरू असेल. करेक्ट कार्यक्रम होणार हे तर नक्की आहे, फक्त टायमिंग कधी याचा निर्णय बाकी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. Bureau report, A B P Majha. अक्कलकोटमध्ये संभाजी ब्रिगेडच्या प्रवीण गायकवाडांना काळं फासलं, त्याचे पडसाद आज दुसऱ्या दिवशी देखील.